नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. आई अजूनही जिवंत आहे. अहो उठा, बघा मुलगी तिकडे मुखाश्रू गाळते आहे आणि तुम्ही इथे निवांत झोपलात. नीताच्या आवाजाने अगदी खडबडून उठला तो. काय झाले असे रेवाला? जाऊनच बघतो तिच्या रूममध्ये. तिथे बघतो तर काय, रेवा मुळमुळ अश्रू गाळत बसली होती. बाजूलाच लाल डाग पडलेली चादर. सगळं सांगून गेली त्याला. त्याने मायेने तिच्या केसांवरून हात फिरवला. लेक अगदी पोटाशी बिलगली त्याच्या. कपाटात असलेले सॅनिटरी नॅपकिनचे पॅकेट तिला देऊन त्याने तिला आंघोळी. नीता गेली आणि दोन पोरांची, अक्षय आणि रेवाची जबाबदारी विवेकवर येऊन पडली होती. नीता असताना या सगळ्या गोष्टी कधी त्याला बघाव्याच लागल्या नव्हत्या. ह्यांनी फक्त कमावून आणायचे आणि तिने घरचे बाहेरचे सारे बघायचे. अगदी न कुरकुरता करायची ते हे सगळे. पण अचानक कॅन्सरने तिच्यावर घाला घातला आणि सगळे संपले. किती जबाबदारी आली होती न सांगता त्याच्यावर. तो प्रयत्नही करत होता ती समर्थपणे पेलण्याचा, पण काही प्रसंग मात्र आजसारखे बिकट असायचे. न कळत त्याचे मन भूतकाळात गेले होते. किती सुखाचा संसार होता ना दोघांचा, अगदी दृष्ट लागावी असा. नीताशी लग्न झाल्यावर त्याचे आयुष्य अगदी बहरत गेले होते. होतीच ती तशी दिसायला अगदी नक्षत्रासारखी सुंदर, तितकीच मनानेही सुंदर. अगदी नीटनेटकेपणाने सगळंच करायची. असल्या आपल्या सुंदर स्वभावाने सगळ्यांना जोडणारी ती जीवनात आल्यावर त्याने अगदी मनोमन विचार केलेला, हिच्याशिवाय आयुष्यात दुसरीला स्थान नाहीच. लग्नानंतर अगदी सहजतेने तो उत्कृष्टाच्या शिड्या चढत गेला आणि ती मनापासून त्याला साथ देत गेली. संसार वेलीवर दोन गोंडस फुलेही उगवली, अक्षय आणि रेवा. सगळं काही सुरळीत सुरू असताना अचानक तिला गर्भाशयाच्या कॅन्सरने निदान झाले. आजार वाढलेल्या अवस्थेत होता. परिस्थिती खूपच बिकट होती. नीताला स्वतःचे भविष्य आता उमगले होते. तिने खूपदा विवेकला ती नसल्यास त्याने लग्न करावे हे सुचवत गेली, पण तो त्याच्या निर्णयावर ठाम होता. तो नीताला कसेही करून जगवेल या आशेवर होता. परंतु नीताला आता पूर्ण कल्पना आली होती की किशोरवयीन आलेल्या तिच्या मुलींची, मुलांची चिंता तिला आता सतावत होती. खास करून रेवाची. 12-13 वर्षाच्या रेवाला आता खरी आईची गरज होती आणि नेमकी तेव्हाच ती नसणार होती. खूप तुटायचं तिचं मन आतून, पण काही उपयोग नव्हता. अखेर नीता गेली. पोरांच्या विवंचनेतच गेली. नीता गेली आणि विवेकचा संसार उघड्यावर पडला. पण नीताने पोरांना इतके उत्तम संस्कार दिले होते की मुले अतिशय संस्कारी आणि स्वयंपूर्ण होती. मुळातच शहाणी असलेली ती बाळे आल्या प्रसंगाने अजून समजदार झाली होती.
सगळ्यांनी त्याला दुसऱ्या लग्नाविषयी सुचवले, पण त्याच्या निर्णयावर तो अगदीच ठाम होता. नीता त्याच्या पूर्ण भिनली होती. त्या अद्वैताचा अपमान करणे त्याला अशक्य नव्हते. त्या दिवसापासून तो पोरांचा आई आणि बाबा दोन्ही झाला. पण आजची परिस्थिती पाहिल्यावर घरात त्याला रेवाला समजून घेणाऱ्या एखाद्या स्त्रीची गरज भासू लागली आणि त्या विचारातच तो झोपी गेला. दुसऱ्या दिवशी तेच विचार त्याला पोखरू लागले. त्याच तंद्रीत तो पुन्हा निद्राधीन झाला. आज पुन्हा नीता त्याच्या स्वप्नात आली. अहो ऐकलत का, रेवाला ना आता थोडी आईच्या उभेची गरज आहे. तुम्ही असे करा ना, उद्याच गावाकडे जा आणि आईबाबांना घेऊन या. मला माहीत आहे की तुम्ही म्हणालात की आपण त्यांच्यासाठी स्वतंत्र रूम बांधूनही ते आले नव्हते. मग आता येणार का? अहो माझे मन सांगते येतील ते, तुम्ही जा बघू उद्याच. अगदी खडबडून उठला तो. किती सहजपणे तिने त्याचा प्रश्न सोडवला होता. अलीकडेच असेच व्हायचे. तो विचारांच्या तंद्रीत चिंतेत झोपी जायचा आणि ती त्याच्या स्वप्नात येऊन त्याच्या चिंतेचे निवारण करायची. अगदी असेच सगळे चाललेले. दुसऱ्या दिवशी रविवार होता. सकाळीच त्यांच्या पोरांना गावाकडे जाण्याचा बेत सांगितला. मुलंही आजी आजोबांच्या भेटीला आतुर झाली. घरी जाताच विवेकने आईला येण्याचे प्रयोजन सांगितले आणि त्या लगेच तयार झाल्या. नेहमीच आढेवेढे घेणाऱ्या आईची ती तत्परता बघून त्याला आश्चर्य वाटले. त्याचं बोलून झाल्या मग, अरे काल नीता माझ्या स्वप्नात आली आणि बोलली, आई कशा हो तुम्ही? पोरांना आता गरज आहे तुमची, खास करून रेवाला. तरी तुम्ही इथेच. तेव्हा विचार केला की आता तुझ्याकडे यायचं तर तूच आलास बघ. तो विचार करत राहिला. नीता गेली होती, पण तिच्यातील आई मात्र गेली नव्हती. ती तिथेच रेंगाळत राहिली होती तिच्या मुलांसाठी काळजी करत. नियतीने डाव साधला होता, पण ती तिलाही पुरून उरली होती. विवेकच्या स्वप्नात येऊन त्याच्याशी हितगुज करून ती अजूनही तिच्या मुलांचं हवं नको ते बघत होती. नियतीही तिच्यापुढे झुकली होती. आता आई बाबा दोघेही आले होते विवेक सोबतच. त्यांच्याही मायेची ऊब पोरांना मिळणार होती. त्यांची बरीचशी चिंता आता मिटली होती. आणि मुख्य म्हणजे त्याची नीता त्याच्या पोरांची आई होती ना, त्यांचं हवं नको ते बघायला, त्यांच्या स्वप्नात येऊन सांगायला. आई मरते, पण तिच्यातील आई पण आणि पालकत्व कधीच मरत नसते. ते कोणत्या ना कोणत्या रूपात पोरांच्या मदतीला नक्की धावून येत असते. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.